वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
परवा दिनांक तेरा तारखेला जळगाव येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब हे येत आहेत आणि आल्यानंतर त्या जळगाव जिल्ह्यातील ज्या आमच्या लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिला असतील, भगिनी असतील, त्यांच्या कार्याची सुरुवात म्हणजे त्यांच्या पंधराशे रुपये देण्याची जी सुरुवात आहे ही त्या योजनेतनं तिथून सुरू होत आहे. त्यानिमित्त त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून किमान तीन महिलांना तिथं बोलून त्यांच्या हस्ते ते चेक देणार आहेत आणि बाकी ज्या एवढ्या आप लाभार्थी आहेत ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत अशा सर्व महिलांना सोळा सतरा तारखेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. या सदर कार्यक्रमासाठी ज्या भगिनींना आणि ज्या बचत गटाच्या महिला भगिनींना जायचं असेल त्यांच्यासाठी वाहनांची व्यवस्था भुसावळ इथून केलेली आहे. त्यांची तिथं पोहोचवण्याची आणि घरी आणून द्यायची आणि तिथं जेवणाची अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी भुसावळ शहरातील माझ्या लाडक्या बहीण योजनेत भाग घेतलेल्या सर्व भगिनींना मी विनंती करेन की ज्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आपली लाडकी बहीण म्हणून आपल्याला पंधराशे रुपये देण्याचं वचन दिलं होतं ते पूर्ण वचनपूर्तीसाठी ते आलेले आहेत. तर अशा अशा वचनपूर्तीच्या कार्यक्रमासाठी तुम्ही निश्चितपणे यावं. आपल्याला इथून घेऊन जाऊ आणि तिथून वापस आणण्याची जबाबदारी आमची आहे. तरी भगिनींना विनंती आहे की आपण निसंकोच ह्या कार्यक्रमात, ह्या कौटुंबिक कार्यक्रमास निश्चित यावं.
माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केली त्या योजनेचं अध्यक्ष आदर मला आदरणीय आमदार संजूभाऊ सावकार यांनी या भुसावळ तालुक्याचा अध्यक्ष बनवलं. त्यानंतर दोन मिटिंगा झाल्या, एक भुसावळमध्ये व दुसरी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेब व ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील साहेब. कालच तिथं असं मार्गदर्शन करण्यात आलं की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तेरा तारखेला दुपारी एक वाजता ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे येणार आहे व जे लाभार्थी आहे त्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ तिथूनच सुरू होणार आहे. तरी माझी सर्व माता भगिनींना व सर्व लाभ लाभार्थी बहिणींना विनंती आहे की आपल्या बचत गटाच्या माध्यमातून व भुसावळ शहरातील जितक्याही बहिणी तिथं जाय जाण्याची इच्छा असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने तिथं जावं, जेणेकरून येण्या जाण्याची सुविधा इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना घेऊन जाणे व परत आणणे ही सुविधा शासनातर्फे इथं करण्यात आलेली आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने तिथं जावं, जेणेकरून आदरणीय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ शहरामध्ये एकूण छत्तीस हजार महिलांनी फॉर्म भरलेले होते. जे ऑनलाईन अर्ज दाखल झाले त्यापैकी चौतीस हजार दोनशे पंच्याण्णव एवढ्या महिलांचा ॲप्रुव्हल आलेला आहे. तरी दो आपल्या मतदारसंघातील चौतीस हजार दोनशे चौऱ्याण्णव महिलांना येत्या सतरा तारखेला आपल्या खात्यामध्ये ते पैसे पैसे जमा होणार आहे. तरी माझ्यातर्फे सर्व माता भगिनींचे खूप खूप अभिनंदन, जेणेकरून आपले पुढील वाट अशीच वाटचाल चालू राहणार आहे. जेणेकरून ज्या महिलांचे फॉर्म भरायचे बाकी असतील त्यांचेही फॉर्म भरल्या जाणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया चालूच राहणार आहे. त्या कोणीही काळजी करू नये, जेणेकरून वाट पुढील वाट दिवसात लवकरात लवकर ऑनलाईन ती प्रक्रिया चालू होईल व ज्या माता भगिनी राहिलेल्या असतील त्यांचेही फॉर्म ऑनलाईन भरले जा जातील व आपण सर्वांना ही सुविधा उपलब्ध होईल.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देस सजीला देस रंगीला रंगीला देस मेरा रंगीला देस रंगीला रंगीला.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.